नमस्कार, नागपूर समाचारच्या युट्यूब लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे आणि आज रिझल्ट डे आहे आणि रिझल्ट डे मध्ये काय नेमकं नागपूरची स्थिती आहे, महाराष्ट्राची काय स्थिती आहे, या संदर्भात आपण जाण- माहिती घेऊ घेणार आहोत. अं, सध्याची जी कंडिशन आहे, नागपुरात गडकरी साहेब जे आहेत ते लिडिंगवर आहेत. अं, नागपुरात जे आहे गडकरी साहेबांना ज्या पहिल्या राऊंडची काउंटिंग झाल्यानंतर चाळीस हजार सहाशे चौवेचाळीस मतं जे आहे गडकरी साहेबांना मिळाली आहे, तर अ, विकास ठाकरे यांना जे आहे एकोणतीस हजार सहाशे पंचवीस मतं मिळाले आहेत आणि गडकरी साहेब जवळपास अकरा हजार मताने जे आहे समोर आहेत. अ, सोबतच रामटेकचा एक्झॅक्ट आकडा नाही आला, पण मात्र अ, व- अ, जे बर्वे साहेब आहेत ते बर्वे साहेब अ, पाच हजारांनी लीडवर आहे पहिल्या राऊंड नंतर, अशी प- सध्या माहिती अ, समोर आली आहे. अ, आता सध्या दहा वाजत आहे आणि साडेदहा वाजता आहे आणि स- जवळपास दोन अ, किंवा तुम्ही म्हणू शकता की दोन सव्वा दोन तासानंतर अ, नागपुरात गडकरी साहेब अकरा हजार लीड आहे आणि रामटेकमध्ये चार हजारांनी लीड बर्वे साहेब आहेत. तर अशात अ, हा जो नागपुरात जे आहे स- नागपुरात अठ्ठावीस राऊंडची काउंटिंग होणार आहे. सोबतच जे आहे ते अ, अ, रामटेकमध्ये सव्वीस सव्वीस राऊंडची काउंटिंग होणार आहे. अशात एकंदरीत अ, आता इतक्या लवकर की कोण जिंकत आहे कोण हारत आहे हे सांगणं योग्य होणार नाही. अ, सध्या फक्त एक किंवा दोन राऊंडचीच काउंटिंग झाल्यानंतर आपण अ, आपल्याला हा आकडा आलेला आहे. अठ्ठावीस राऊंड नागपुरात होणार आहे. आता पहिल्या राऊंडमध्ये गडकरी साहेब फेवरेट जरी दिसत असले पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये, तरी बेल्ट हिशोबाने जर पूर्व नागपूरचा पहिला उघडला असेल तर गडकरी साहेब पॉझिटिव्ह आहेत. सपोज मध्य नागपूर किंवा उत्तर नागपूर अ, अ, जेव्हा उघडेल तर तेव्हा विकास ठाकरे फेवरेट असतील. अशात नेमकं कुठल्या भागातले ईव्हीएम उघडण्यात आले आहे हा एक वेगळा प्रश्न सध्या कोणी सांगू शकत नाही की कुठल्या भागातले ईव्हीएम उघडले आहेत. सध्या अ, जे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जे सांगत आहे ते ते असे आकडे सध्या दिसत आहेत. गडकरी साहेब अकरा हजारांनी लीडवर आहे आणि अ, बर्वे जे आहे पाच हजाराच्या जवळपास लीडवर सध्या तरी दिसत आहे. एकंदरीत महाराष्ट्राची सिच्युएशन काय आहे तर अ, आपल्या बाजूला जे अमरावती आहे, अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे हे जे आहे ते पाच हजारांनी समोर आहेत. अ, तर तिथे काँग्रेस अ, सध्या चांगलं काम करत आहेत. वर्ध्यामध्ये अ, तुतारी म्हणजे नॅशनल काँग्रेस जे आहे, नॅशनलिस्ट काँग्रेस, ते चांगलं काम करताना दिसत आहे. अ, त्याचा व्यतिरिक्त गडचिरोलीमध्ये सुद्धा अ, किरसान साहेब आहेत, तेही अ, सध्या लीडवर आहेत. तर अशात विदर्भाचे अ, विदर्भात जे पाच पहिल्या फेजमध्ये इलेक्शन झाले त्यात चार जे आहे इंडिया आघाडीचे लोक समोर आहेत. अ, सोबतच एक म्हणजे नागपुरात गडकरी साहेब सध्या समोर आहेत. ओव्हरऑल महाराष्ट्राची सिच्युएशन जे आहे ते भारतीय जनता पार्टी जे मागे जास्त सीट जिंकून आली होती ते सध्या चौदावर लीड करत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गुट जे आहे ते नऊ वर लीड करताना दिसत आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस सात वर लीड करताना दिसत आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस जे एनसीपी एनसीपी शरद पवार गुट आहे ते सात वर लीड करतायत, सात वर लीड करताना सध्या तरी दिसत आहे. आणि शिवसेना जे एकनाथ शिंदे हे तेही सात वर लीड करताना दिसत आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस जे अजित पवार यांचे आहे ते एक वर लीड करताना दिसत आहे. सध्या ही सिच्युएशन आहे. आणि एकंदरीत आपण हा आकडा बघितला तर जवळपास पंचवीसचा आकडा हा जो आहे हा इंडिया आघाडीला देतो आहे आणि चोवीस जवळपास तेवीस किंवा चोवीस हा जो आकडा आहे हा भारतीय जनता पार्टी एनडीए ला मिळताना सध्या तरी महाराष्ट्रात दिसत आहे. ओव्हरऑल जी सिच्युएशन सध्या आहे महाराष्ट्रात महायुती सध्या कमी होताना दिसत आहे आणि महाविकास आघाडी ज्या पद्धतीने महाविकास आघाडी जे प्रचार करत होती ते सध्या तरी हा जो रुझान आहे हा खूप खूप अर्ली स्टेज आहे. आपण यावर आताही भाष्य करू शकत नाही की महाविकास आघाडी लीडवर राहील की महायुती लीडवर राहील. जरी महायुती आता सध्या वाटत आहे की कमी आहे, होऊ शकते की बाराच्या नंतर किंवा बारा साडेबाराच्या नंतर जेव्हा पाच सहा फेजचे वोटिंग काउंटिंग होऊन जाईल तेव्हा सिच्युएशन जे आहे ते क्लिअर होईल. आता सध्या हा खूप अर्ली स्टेज आहे प्रिडिक्ट करणं की काय होणार आहे. मात्र सध्याच्या स्थितीमध्ये महाविकास आघाडी महाराष्ट्रातून लीड करताना दिसत आहे, यात काही वाद नाही. ज्या पद्धतीने आणि आता जर सपोज यालाच आपण रिझल्ट मध्ये कन्वर्ट केला सपोज, तर एकंदरीत ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण झालं त्या राजकारणात आता सध्या हे बोलू शकतो सध्याची कंडिशन की जे महाराष्ट्रात घडलं एनसीपीला तोडणं किंवा मग उद्धव साहेब ठाकरेंची पार्टी शिवसेनेला तोडण्याचं जे ड्रॉबॅक आहे ते ड्रॉबॅक सध्या तरी जनते जनतेने जे सत्ताधारी आहे त्यांना दिलेलं आहे. सध्या हे सध्या बोलू शकतो. मात्र आता जेव्हा हे रिझल्ट येईल तेव्हा सपोज बीजेपी समोर आली तर हे बोलू शकतो की जरी तोड तोडताडचे राजकारण झालं महाराष्ट्रात तरी त्यात काही वाद नाही आणि बीजेपी जे आहे ते लिडिंग करणार आहे. सध्या महाराष्ट्र सिच्युएशन अशी आहे की तेवीस एनडीए म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिवसेना शिंदे गुट आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी जे अजित पवार यांना तेवीस जवळपास सीट आहे आणि पंचवीस जे आहे महाविकास आघाडीने मिळत आहे. हायेस्ट जे आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आहे. मात्र सर्वात मोठी पार्टी जी आहे इंडिया आघाडीची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची होती, बावीस सीटवर ते लढत होते, नऊ वर लीड करताना दिसत आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी जे आहे इंडियन इंडियन नॅशनल काँग्रेस सात सातवर लीड करताना दिसत आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे काँग्रेससाठी सध्या तरी ही मोठी गोष्ट आहे, कारण की महाराष्ट्रात मागे जर आपण दोन हजार एकोणीसचा रिझल्ट बघितला मात्र एक सीट आली होती आणि या एक सीटमध्ये एक सीटच्या वर आता सध्या हे जे लिडिंग दाखवत आहे सात सीट, तर हा गेन झालेला आहे. आणि ओव्हरऑल जर आपण ओव्हरऑल भारताचा रिझल्ट असा बघितला, ओव्हरऑल इलेक्शन कमिशनचा डेटा बघितला तर एक सेकंड इलेक्शन कमिशनचा डेटा पण बघू सध्या कोण लिडिंग करताना दिसत आहे. इलेक्शन कमिशनच्या डेटामध्ये आता जे आतापर्यंत जे यांनी दहा वाजून वीस मिनिटापर्यंत त्यांनी अपडेट केलं आहे. त्या अपडेटमध्ये दोनशे सतरा बीजेपी म्हणजे ओव्हरऑल देशात सध्या दोनशे सतरा इंडिव्हिज्युअल बीजेपी आहे. त्यानंतर काँग्रेस पार्टी अठ्याहत्तर वर आहे, म्हणजे काँग्रेस पार्टी इथून वाढलेली आहे, पंचावन्न सीटवरून अठ्याहत्तर झाली आहे, म्हणजे काँग्रेसचा ग्राफ सध्या वाढलेला आहे. त्यानंतर समाजवादी पार्टी सर्वात मोठा तिसरा पक्ष सध्या तरी इथे दिसत आहे, एकोणतीस सीटवर लीडवर आहे आणि ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस सत्ता सध्या तेरावर लीडवर आहे. सध्या वेगवेगळे चॅनल्स आपण बघत असाल त्या वेगवेगळ्या चॅनल्समध्ये तीनशे एनडीला दाखवत असतील, काहीला दोनशे पंच्याण्णव दाखवत असेल, काही चॅनल इंडिया इंडिया आघाडीला दोनशे सत्तर दाखवत असेल. सध्या हा खूप अर्ली स्टेज आहे. जरी आता हे लक्षात घ्या की अर्ली स्टेज झाल्यानंतर दोन सव्वा दोन तासाचे वोटिंग झाल्यानंतर ही सिच्युएशन आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण तीन दिवस एक्झिट पोल बघितला, एक्झिट पोल मध्ये ज्या गोष्टी आपण बघितलं, एक्झिट पोल मध्ये स्पष्टपणे एक्झिट पोलने काय दाखवलं होतं की इंडिया आघाडी जवळपास दीडशे जवळपास राहणार आहे आणि मेजॉरिटी आणि हायेस्ट मेजॉरिटी तीनशे सत्तर तीनशे काही काही होते चॅनल्स त्यांनी चारशे सुद्धा इंडिया एनडीए ला दाखवलं होतं. मात्र ते सिच्युएशन नाही आणि ज्या पद्धतीने एकंदरीत एक्झिट पोल झाला तो एक्झिट पोल सध्या तरी पूर्णपणे खोटा ठरताना दिसतंय आताच्या कंडिशनमध्ये. आता ही जे हा जो ट्रेंड आहे हा ट्रेंड जवळपास साडेबारा एक वाजेपर्यंत क्लिअर होईल आणि त्यानंतर खूप क्वचित चान्स आहे की रिझल्ट चेंज होईल. आता सध्याच्या कंडिशनमध्ये ह्या कंडिशनमध्ये दहा वाजून वीस मिनिटाचे जे रिझल्ट आहे त्या कंडिशनमध्ये भारतीय जनता पार्टी लीड एनडीए सरकार बनवताना दिसताना दिसत आहे. मात्र अर्ली स्टेज आहे, मी पुन्हा सांगतोय अर्ली स्टेज आहे, बारा साडेबारा वाजेपर्यंत जो रिझल्ट येईल जर त्यात बीजेपी लीड करताना दिसले एनडीए तर ते सरकार नक्की बनवतील किंवा मग इंडिया आघाडी जे आहे ते लीड करताना दिसेल तर ते ते सर ते सरकार बनवेल असं सध्या तरी चित्र आहे. मात्र सर्वात मोठा उलटफेर जे देशात झालेला आहे ते युपी मध्ये झालेला आहे. लक्षात घ्या, आता अर्ली स्टेजमध्ये एकोणचाळीस सीटवर जे आहे इंडिया आघाडी समोर आहे आणि जवळपास एक्केचाळीस सीटवर बीजेपी समोर आहे, म्हणजे N D A B J P lead N D A समोर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लक्षात घ्या की ज्या पद्धतीने एनडीए म्हणत होती की क्लीन स्वीप असणार आहे युपी आमच्यासाठी, तो सध्या तरी नाही. राम मंदिरचा जो मुद्दा जरी घेतला होता तरी तो मुद्दा जे आहे एवढा मोठा इम्पॅक्ट इम्पॅक्ट करू शकलेला नाही. सध्या इंडिया आघाडी चे जे जे ट्रेंड टोटल दाखवत आहे ते दोनशे तीसच्या जवळपास दाखवत आहे. तर जो ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसचा इलेक्शन मी कव्हर केला, दोन हजार चौदाचा इलेक्शन कव्हर केला, दोन हजार चौदा मध्ये सरळ बदलावची लाट होती. दोन हजार एकोणीस मध्ये ते स्वीप करण्यासारखेच होते आणि त्यावेळेस काँग्रेस इलेक्शन लढलाय की नाही लढला हा एक मोठा प्रश्न होता. मात्र दोन हजार एकोणीस नंतर जे कमबॅक राहुल गांधी यांनी केलं आणि ज्या पद्धतीने भारत जोडो यात्रा केली त्याचा कुठे ना कुठे फायदा जरूर होत आहे. आणि ज्या पद्धतीने मॅच्युरिटी राहुल गांधी सध्या दाखवत आहे, ज्या पद्धतीने एक्झिट पोल झाल्यानंतर सुद्धा इंडिया आघाडी म्हणताय की आमचे दोनशे पंच्याण्णव येतील, येतील नाही येतील तो सेकंडरी पार्ट आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीने एक्झिट पोलमध्येच विपक्ष जे आहे तो खचावून जात होता, यावेळेस त्यांनी सायकोलॉजी गेम खेळलेला आहे पूर्णपणे की तुम्ही जरी एक्झिट पोलमध्ये आम्हाला कितीही कमी दाखवा, आम्ही एका गोष्टीवर स्टँड आहे, ते म्हणजे दोनशे पंच्याण्णव. ते दोनशे पंच्याण्णव जरी भेटत नसले तरी सध्याच्या कंडिशनमध्ये तरी एक चांगला लीड जे आहे विपक्षला भेटत आहे आणि ड्रॉबॅक भाजपा भाजपासाठी होताना दिसत आहे. तीनशे तीन वरून सध्या ते दोनशे सतरा लीडवर दाखवत आहे. एक तर जिंकून गेली आहे सुरतची सीट, तर दोनशे सतरा लीडवर आहे, एक वन झालं, दोनशे सोळावर सध्या लीड आहे. तर अशात सत्ताधाऱ्यांची सत्ताधाऱ्यांची अँटी इन्कम्बन्सी ही लोकांमध्ये होती, तर तो आता कितीपर्यंत अँटी इन्कम्बन्सीचा फायदा विपक्ष घेतो किंवा मग अँटी इन्कम्बन्सी किंवा तो प्रो इन्कम्बन्सी होईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. हा अर्ली स्टेज आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतो अर्ली स्टेज आहे. मात्र अर्ली स्टेजवर या कंडिशनमध्ये तरी सपोज हे रिझल्ट झाले तरी एनडीए जरी सरकारमध्ये आली तरी जो दबदबा होता एनडीएचा या याआधी तो दबदबा राहणार नाही. आणि सपोज दोन तासानंतर परत उलटफेर झाला, एक चॅनल न्यूज ट्वेंटी फोर जे आहे ते इंडियाला दोनशे बहात्तर दोनशे त्र्याहत्तर दाखवत आहे, झी न्यूज वाले दाखवत आहे दोनशे ऐंशी जवळपास एनडीए ला दाखवत आहे, त्यानंतर आज तक आज तक वाले दोनशे पंच्याण्णव एनडीए ला दाखवत आहे. म्हणजे एनडीए ला सध्या तरी ह्या गोष्ट सगळ्या वेगवेगळ्या जे रुझान सध्या दाखवत आहे, तर हे रुझान रिझल्ट नाहीये, रिझल्ट आपल्यापर्यंत संध्याकाळपर्यंतच येईल, पण ज्यापर्यंत साडेबारा एक वाजेपर्यंत जे काउंटिंग होऊन जाते त्यावर असं असं होतं की त्यानंतर चेंज होणार नाही, असं सध्या चित्र येतं. तर अशाच पहिल्या राऊंडमध्ये राम आता रामटेकचा रिझल्ट माझ्याकडे आलाय. रामटेकच्या रिझल्टमध्ये पहिल्या राऊंड नंतर राजू पारवे चोवीस हजार चारशे तीन मत यांनी घेतले आहे, श्याम बर्वे यांनी अठ्ठावीस हजार चौसष्ट मत घेतले आणि किशोर गजभिये साहेब जे काँग्रेसचे नेते होते त्यांनी अपक्ष चुनाव लढला, ते नऊशे बेचाळीस मत यांनी घेतले आहे, जवळपास एक हजार तर जवळपास पकडून घ्या यांनी मत घेतले आहे. आणि राजू पारवे सध्या तीन हजार सहाशे एकसष्ट मताने मागे पहिल्या राऊंड नंतर, म्हणजे हा खूप अर्ली स्टेज आहे. तर तरी पण जे आहे राजू पारवे डाऊनवर आहे आणि श्याम कुमार बर्वे लीडवर आहे. ज्या पद्धतीने रामटेकमध्ये इलेक्शन झाला, रश्मी बर्वे जे उभं होणार होते त्यांचं जाती प्रमाणपत्र जे आहे ते नकारण्यात आलं, रद्द करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची सीट जी आहे ते रद्द झाली. उमेदवारी रद्द झाल्यानंतर त्यांचे पती श्याम बर्वे हे उभे झाले आणि सध्या लीडवर चांगल्या पद्धतीने दिसत आहे. राजू पारवे काँग्रेसचेच नेते होते, तिकीटसाठी ते बीजेपी मध्ये गेले, सध्या मागे आहेत, सध्या तरी ही कंडिशन सध्या मागे आहे. आणि गडकरी साहेब कम्फर्टेबल लीडवर आहे, अकरा हजाराची लीड म्हणजे खूप कम्फर्टेबल लीड आहे. तरी सुद्धा हा हा फेस कुठला आहे, पूर्व नागपूर पश्चिम नागपूर कोणत्या भागातला आहे हे माहित नाही. मात्र उत्तर नागपूरमधून विका विकास ठाकरे यांना चांगली लीड असेल याचा सध्या तरी संभावना मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्यानंतर पश्चिममध्ये स्वतः ते आमदार आहेत, पश्चिम नागपुरातून ते लीड करतील असं सध्या तरी जे अनुमान आमचं आमचं सांगत आहे, तिथून लीड करतील. सर्वात जास्त लीड बीजेपीला किंवा गडकरी साहेबांना पूर्व नागपुरातून असेल त्यात काही दुमत नाही. जवळपास पूर्व नागपुरातून बीजेपी हमखास चाळीस ते पन्नास हजार लीडने समोर येईल. मात्र या चाळीस पंचेचाळीस चाळीस पन्नास हजार जे लीडवर पूर्व नागपुरातून राहतील सपोज, तर तो लीड न्यूट्रलाइज करण्याचं काम उत्तर नागपूर करेल, कारण की यंदा दोन दोन लाख सोळा हजार वोट जे आहे ते उत्तर नागपुरातून पडले आहे. आणि जर आपण बायफर्फिकेशनही केलं आणि ऐंशी हजार किंवा नव्वद हजार जरी ऐंशी सत्तर सत्तर ऐंशी हजार वोट जरी बीजेपीला पडत असेल तरी पण पन्नास हजाराच्या जवळपासची लीड जी आहे, चाळीस ते पंचेचाळीस हजाराची लीड जी आहे ते काँग्रेसला यंदा मिळणार आहे. हा मी एक्झॅक्ट सांगतोय की बीजेपी उत्तर नागपुरात इतके सीट वोट घेतील, चान्सेस नाही आहे, कारण की तिथे तिथे सिंधी वोटर जे आहे ते तीस हजार जवळपास आहे. त्यानंतर असे न्यूट्रल जे काही असतील तर ते वीस पंचवीस हजार नसतील. आणि शेड्यूल कास्टचे वोट जे आहे खूप मोठं इम्पॅक्ट तिथे प्रत्येक वेळेस करतो आणि तो यंदा मॅक्झिमम मोठ्या प्रमाणात जे आहे तो शिफ्ट झाला आहे काँग्रेसकडे. बीएसपी सुद्धा यंदा जे आहे बीएसपी तिथे काही करणार नाही याची शाश्वती सध्या तरी होती, कारण की ज्या पद्धतीने निवडणूक बीएसपी लढली ते योग्य पद्धतीने इलेक्शन लढण्याचं होतच नाही. आणि यंदा वारे जे होते संविधान बदलण्याचे होते असं जे नॅरेटिव्ह काँग्रेसने सेट केलं त्याचा फायदा सध्या तरी होताना दिसत आहे. जरी ज्या पद्धतीने काँग्रेस म्हणत होते की भाजपा आली नाही संविधान बदलेल, तर हा नॅरेटिव्ह खूप मोठ्या प्रमाणात होता. असं होणार होतं का? नाही, तसं होणार नव्हतं. संविधान बदलण्याची ताकद कोणामध्ये नाही आहे. आणि ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्ट ऑलरेडी सांगत आहे की मूलभूत अधिकार कोणी मूलभूत संविधानाचा मूलभूत स्ट्रक्चर कोणी चेंज करू शकत नाही, तर या या व्यतिरिक्त काही होऊ शकत नाही. पण काँग्रेसने तो नॅरेटिव्ह खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने सेट केला आणि शेड्यूल कास्टमध्ये ही भीती सर्वात जास्त होती की संविधान बदलला तर आमच्या आरक्षणाचं काय होईल, आमच्या अधिकारांचं काय होईल. म्हणून काँग्रेस म्हणजे संविधान वाचवण्यासाठी यावेळेस शेड्यूल कास्टने जे आहे मोठ्या प्रमाणात वोटिंग काँग्रेसला केले. जरी बीएसपीचे काही वोट असतील, वोटर्स असतील तरी ते शिफ्ट होऊन काँग्रेसकडे गेले आणि अशात जे आहे मोठ्या प्रमाणात फायदा काँग्रेसला होणार सध्या तरी ते चित्र होतं. आता सध्या तरी नागपुरात याचा फायदा किती होतो हा हा नंतरचा पार्ट आहे. मात्र गडकरी साहेब जे ऑलरेडी शाश्वत होते की मी निवडून येईल आणि पाच लाखांनी निवडून येईल, तर ते पाच लाख त्याच दिवशी संपले की ज्या दिवशी चौपन्न टक्के वोटिंग झाली. गडकरी साहेब यांची अपेक्षा अशी होती की जवळपास पंच्याहत्तर टक्के वोटिंग झाली तर मी पाच लाखांनी येईल, पण तो सरळ सरळ वीस टक्क्यांनी वोट कमी झाला गडकरी साहेबांच्या अपेक्षे तुलनेनं. आणि त्यामुळे आता जो लीड आहे जवळपास एक लाख दीड लाख खूप अगर झाले तर झाला, नाही तर त्यावेळेस होऊ शकते एक लाखात आतमध्ये जे काही रिझल्ट येईल ते येईल. कारण की पहिल्या मताने गडकरी साहेब पहिल्याच राऊंडमध्ये जवळपास पन्नास साठ हजारांनी लीडवर राहायला पाहिजे होते. सध्या ते स्थिती नाही आहे. काँग्रेसकडे चांगला वोट गेला आहे हेही लक्षात घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीने लोक म्हणतात ते काँग्रेसचा सुपडा साफ सुपडा साफ, काँग्रेस सध्या अठ्याहत्तर वर लीड करताना दिसत आहे. होऊ शकते की मी जे बोलतोय हा एक खूप अर्ली स्टेज असू शकते, मात्र अर्ली स्टेजमध्ये जो दिसत आहे, जे चित्र दिसत आहे त्यात तर काँग्रेस सध्या तरी चांगला परफॉर्मन्स करताना दिसत आहे. इंडिया आघाडी जे आहे ते चांगला परफॉर्मन्स करताना दिसत आहे. हा हारेल किंवा जिंकेल तो सेकंडरी पार्ट आहे. सध्या ते इलेक्शन कमिशनचा जो अपडेट आहे दहा वाजून तीस मिनिटाचा तो तेच दाखवत आहे, दुसरं वेगळं काही चेंज झालेलं नाहीये. तर सध्या जे आमच्याकडे आकडे येत आहेत मी आपल्या आपल्यापर्यंत जे आहे लाईव्हच्या माध्यमातून, युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून लगातार सेकंड राऊंड जर आला तर लगातार आपल्यापर्यंत जे आहे ते माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहील आणि प्रयत्न करेल की आपल्यापर्यंत सगळ्या गोष्टी इझिली येत राहील. आणि आता आपल्याकडे आकडे आले आहे, साऊथ किंवा पूर्ण पद्धतीचे आकडे आले आहे. तर आकडे ऐकू ऐकून घ्या काय आकडे आहे.